कोलकाता या ठिकाणी महिला डॉक्टर यांच्यावर बलात्कार करून हत्या करण्यात आली. या घटनेचा सर्व स्तरातून निषेध व्यक्त करण्यात येत आहे. मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयातील महाराष्ट्र राज्य निवासी डॉक्टर संघटने मार्डच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच निवासी डॉक्टरांच्या वतीने मिरज शासकीय रुग्णालयात निदर्शने करण्यात आली. रुग्णालयातील सर्व निवासी डॉक्टरांनी काम बंद आंदोलन केले. तातडीने या घटनेतील आरोपींना शिक्षा देण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
माझं नाव doctor Amol Bhadbhade, Maharashtra Association of Resident Doctors Miraj आणि सांगली शाखेचा मी अध्यक्ष आहे. 3 दिवसापूर्वी RG Kar Medical College, Calcutta, West Bengal येथील सेकंड इयरच्या महिला डॉक्टरवर, जी पल्मनरी मेडिसिन या डिपार्टमेंटची होती, तिच्यावर जी हिंसक घटना झाली आणि जे अमानवीय कृत्य झालं, बलात्कार आणि खूनचं, त्याचा तीव्र निषेध करण्यासाठी आम्ही आज इथे जमलेलो आहोत. माझ्यासोबत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरजचे निवासी डॉक्टर, इंटर्न आणि UGचे MBBS students आहेत. आम्ही आजपासून इनडेफिनाईट स्ट्राईक करतोय. इनडेफिनाईट स्ट्राईकचं कारण असं आहे की एक दिवसापूर्वी आम्ही 5 मागण्या सरकारकडे दिल्या होत्या, केंद्र सरकारकडे आणि राज्य सरकारकडे. पहिली मागणी म्हणजे जे हे प्रकरण झालं त्याला एका सेंट्रल ट्रान्सपरंट एजन्सीला म्हणजे CBIला पूर्णपणे इन्व्हेस्टिगेशन सोपवण्यासाठी आम्ही ती एक मागणी केली होती. दुसरी मागणी अशी होती की सेंट्रल हेल्थकेअर प्रोटेक्शन ॲक्ट हे जे डॉक्टरांकरिताचं संपूर्ण राष्ट्रामध्ये डॉक्टरांच्यासाठी किंवा मेडिकल वर्कर्ससाठी एक सुरक्षा अश्योर करणारं जे एक बिल आहे, ते आम्हाला केंद्र सरकारने रिटर्न स्वरूपात त्याचा अश्युरन्स द्यावा अशी आमची एक मागणी होती. आणि तिसरी मागणी केंद्र सरकारला आणि राज्य सरकार या दोघांना अशी आहे की आम्हाला आमच्या ठिकाणी, आमच्या हॉस्पिटल्समध्ये, आमच्या वॉर्ड्समध्ये, आमच्या ऑनकॉल रूम्समध्ये सुरक्षा आणि कन्व्हिनियंट आणि एकदम डिझायरेबल अशी सर्व्हिस देण्यासाठी आम्हाला फॅसिलिटीज उपलब्ध करून त्यांनी द्याव्यात. कारण सगळ्यात दुर्दैवी ही गोष्ट होती की जेव्हा ही घटना झाली, ती घटना हॉस्पिटलच्या अंतर्गतच झाली, हॉस्पिटलच्या प्रिमायसेसमध्येच झाली, कॅम्पसमध्येच झाली. जिकडे महिला डॉक्टरला सगळ्यात जास्त सुरक्षित वाटायला पाहिजे होतं तिकडेच हा हादसा झाला. तर असं पुन्हा संपूर्ण राष्ट्रात कुठल्याही ठिकाणी व्हायला नको, हीच आमची एक कळकळीची विनंती आहे केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला. यासाठी जोपर्यंत आमच्या या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही हा संप चालू ठेवणार आहोत.